नमस्कार. लोकशाहीचा सगळ्यात मोठा आधार काय असतो तर आपला विश्वास, आणि हा विश्वास येतो आपल्या मतदान प्रक्रियेतून. आज आपण जरा खोलात जाऊन बघूया की हे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजे आपलं ई व्ही एम नक्की कसं काम करतं आणि आपण दिलेलं एक एक मत कसं सुरक्षित राहतं.
आपण जेव्हा मत देतो तेव्हा मनात एक प्रश्न येतोच, नाही का, की आपलं मत बरोबर मोजलं जाईल ना, ते सुरक्षित आहे ना? ईव्हीएम बद्दल तर खूप चर्चा ऐकू येते. तर चला आज या सगळ्या शंका दूर करूया आणि हे तंत्रज्ञान नक्की आहे तरी काय ते सोप्या भाषेत समजून घेऊया.
चला तर मग थेट जाऊया मतदान केंद्राच्या आत, म्हणजे जिथून आपल्या मताचा प्रवास सुरू होतो. तिथे काय काय असतं ते पाहू. तर मतदान केंद्रात गेल्यावर आपल्यासमोर मुख्यत्वे तीन मशीन्स दिसतात: बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट आणि व्हीव्हीपॅट. या तिन्ही एकमेकांना जोडलेल्या असतात आणि मिळून एक अशी प्रणाली तयार करतात जी फोडणं जवळजवळ अशक्य आहे. आता हे हातलं जे कंट्रोल युनिट आहे ना, ते समजा या पूर्ण ऑपरेशनचा मेंदू आहे. हे मशीन मतदान अधिकाऱ्याच्या टेबलवर असतं. जेव्हा आपण मत द्यायला तयार होतो तेव्हा ते यावरचं एक बटण दाबतात आणि मगच आपल्याला मत देता येतं. आणि हो, सगळी मतं ह्याच युनिटमध्ये एकदम सुरक्षितपणे साठवली जातात.
हे बघा, हे आहे ते कंट्रोल युनिट. यावर एक छोटा डिस्प्ले दिसतोय ना, तिथे एकूण किती मतं झाली तो आकडा दिसतो. मतमोजणीच्या वेळी सगळ्यात महत्त्वाचं मशीन हेच असतं, कारण खरा निकाल याच मशीनमध्ये बंद असतो.
आता येऊया बॅलेट युनिटकडे. हे ते मशीन आहे जे आपल्यासमोर असतं, ज्यावर आपण खरं तर मत देतो. यावर सगळ्या उमेदवारांची नावं आणि त्यांची चिन्ह असतात आणि प्रत्येकाच्या बाजूला एक निळं बटण असतं.
आणि हे आहे ते बॅलेट युनिट. ह्याच मशीनवर आपण आपल्या आवडीच्या उमेदवाराच्या नावापुढचं निळं बटन दाबतो. बटन दाबल्याबरोबर तिथे एक दिवा लागतो आणि आपलं मत नोंदवलं जातं.
बरं, आता येतो या सगळ्या सिस्टममधला सगळ्यात महत्त्वाचा भाग, तो म्हणजे व्ही व्ही पी ए टी. याचं पूर्ण नाव आहे Voter Verifiable Paper Audit Trail. सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक अशी मशीन आहे जी आपल्याला आपण दिलेलं मत बरोबर नोंदवलं गेलं आहे की नाही याचा छापील पुरावा दाखवते. यामुळे सगळी प्रक्रिया एकदम पारदर्शक होते. हेच ते व्ही व्ही पॅट मशीन. हे कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिटच्या मध्ये जोडलेलं असतं. आपण मत दिल्यावर यात एक कागदी स्लिप छापली जाते. चला आता त्या क्षणाबद्दल बोलूया जो आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, म्हणजे तो क्षण जेव्हा आपल्याला आपलं मत योग्य ठिकाणी गेलंय की नाही याची खात्री पटते. बघा, ही प्रोसेस खूप सोपी आहे. सगळ्यात आधी बाहेर बसलेले अधिकारी कंट्रोल युनिटचं बॅलेट बटन दाबतात. मग आपण आत जाऊन आपल्या उमेदवाराच्या समोरचं निळं बटन दाबतो. बटन दाबल्याबरोबर त्या उमेदवाराच्या चिन्हासमोर एक लाल दिवा लागतो आणि एक मोठा बीप असा आवाज येतो.
आणि मग लगेच व्ही व्ही पी ए टी मशीनच्या काचेच्या खिडकीत आपल्याला एक स्लिप दिसते. हा बीप आवाज आणि लाल दिवा म्हणजे तुमचं मत यशस्वीपणे नोंदवलं गेलं याची पावतीच आहे. आणि ही जी व्हीव्हीपॅट स्लिप आहे ना, ती बरोबर सात सेकंदासाठी आपल्याला दिसते. हे सात सेकंद खूप महत्वाचे आहेत, कारण ह्याच वेळेत आपण खात्री करू शकतो की आपलं मत आपल्याच पसंतीचा उमेदवाराला गेलं आहे. या स्लिपवर उमेदवाराचा नंबर, नाव आणि त्याचं चिन्ह हे सगळं स्पष्टपणे छापलेलं असतं. हे म्हणजे आपल्या मताचा एक भौतिक, म्हणजे डोळ्यांना दिसणारा पुरावाच आहे. सात सेकंद झाले की ती स्लिप आपोआप कापली जाते आणि खालच्या एका सीलबंद डब्यात पडते. अर्थात ही स्लिप आपल्याला घरी नाही नेता येत, कारण आपल्याकडे गुप्त मतदान पद्धत आहे. ठीक आहे, तर आपल्याला काय दिसतं ते तर आपण पाहिलं, पण आता पडद्यामागे काय आहे ते बघूया. म्हणजे या मशीनला हॅकिंग किंवा छेडछाडीपासून वाचवण्यासाठी कोणती सुरक्षा कवच आहेत ते समजून घेऊया. आणि मग येतो तो सगळ्यात मोठा प्रश्न जो सगळ्यांच्याच मनात असतो, पण मग हे मशीन हॅक होऊ शकतं का?
ह्या प्रश्नाचं उत्तर एकदम स्पष्ट आणि ठाम आहे. नाही, भारतीय निवडणूक आयोगाची E V M machines hack करणं शक्यच नाही. आणि असं मी का म्हणतोय, त्याची काही ठोस कारणं आहेत.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही मशीन्स स्टँडअलोन आहेत. म्हणजे काय, तर ती इंटरनेट, वायफाय किंवा ब्लूटूथ अशा कोणत्याही नेटवर्कशी जोडलेली नसतात. त्यामुळे बाहेरून कोणी हॅक करण्याचा प्रश्नच येत नाही. दुसरं म्हणजे यामधली जी चिप असते ती वन टाईम प्रोग्रामेबल असते. म्हणजे एकदा कंपनीत बनवताना जो प्रोग्राम टाकला तो टाकला, तो नंतर कोणीही बदलू शकत नाही. युनिट्समधला संवाद पूर्णपणे एन्क्रिप्टेड असतो. आणि नवीन एम थ्री मॉडेल तर इतके स्मार्ट आहेत की कोणी त्यांना उघडायचा प्रयत्न जरी केला तरी ते काम करणंच बंद करतात. बाहेरून काही जोडायला यू एस बी पोर्ट वगैरे काही नाही. इथे एक गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. जगातल्या काही देशांमध्ये ज्या वोटिंग मशीन्स वापरतात त्या कधीकधी नेटवर्क किंवा कम्प्युटरला जोडलेल्या असतात. त्यामुळे तिथे हॅकिंगचा धोका असतो. पण आपल्या भारताची जी ई व्ही एम प्रणाली आहे ती पूर्णपणे वेगळी आणि स्वतंत्र आहे. म्हणूनच ती जास्त सुरक्षित आहे. फक्त मशीन मजबूत असून भागत नाही, बरोबर? तर मतदानानंतर त्या मशीनमधली मतं सुरक्षित ठेवण्यासाठी एक भक्कम प्रशासकीय व्यवस्था पण आहे. ती कशी काम करते ते बघूया. ही प्रशासकीय सुरक्षा पण अनेक स्तरांवर काम करते. निवडणुकीच्या खूप आधी प्रत्येक ईव्हीएमची राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींसमोर तपासणी होते. मग कोणतं मशीन कोणत्या मतदान केंद्रावर जाईल हे दोन वेळा कम्प्युटरद्वारे रँडमली ठरवलं जातं, जेणेकरून कुणालाच आधी कळत नाही. मतदानाच्या दिवशी सकाळी पुन्हा एकदा मॉक पोल घेऊन खात्री केली जाते की मशीन बरोबर चालते. आणि मतदान संपल्यावर तर या मशीन्सना सील करून डबल कुलूप लावलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलं जातं, जिथे चोवीस तास सशस्त्र पहारा असतो.
आणि तरीही पारदर्शकता अजून वाढवण्यासाठी मतमोजणीच्या वेळी प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून कुठलीही पाच मतदान केंद्र निवडली जातात आणि तिथल्या व्ही व्ही पॅट स्लिप्सची मोजणी केली जाते.
आणि सगळ्यात मोठी आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे आजपर्यंत जेवढ्यांदा ही व्हीव्हीपॅट स्लिप मोजणी झाली आहे, प्रत्येक वेळी, अगदी प्रत्येक वेळी इलेक्ट्रॉनिक काउंट आणि स्लिप्सचा काउंट तंतोतंत जुळला आहे. यात आजपर्यंत कधीही फरक आलेला नाही. याच्यापेक्षा मोठा विश्वासार्हतेचा पुरावा दुसरा काय असू शकतो? चला, आता शेवटच्या टप्प्यात आपण एकदा आठवून बघूया की पूर्वीच्या मतपत्रिका पद्धतीपेक्षा ही EVM प्रणाली का चांगली आहे.
फरक अगदी स्पष्ट आहे. मतपत्रिकांच्या काळात शिक्का नीट न मारल्यामुळे कितीतरी मतं बाद व्हायची. इथे ती शक्यताच नाही. मतमोजणीला दिवस न दिवस लागायचे, आता काही तासांत निकाल येतो. बूथ कॅप्चरिंग खूप सोपं होतं. आता या मशीनमुळे ते जवळपास अशक्य झालंय, कारण एका मिनिटात जास्तीत जास्त चारच मतं देता येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा, पडताळणी. आता आपल्याला स्लिप दिसते आणि शिवाय पाच केंद्रांवर तपासणी पण होते.
तर एकीकडे मजबूत तंत्रज्ञान आणि दुसरीकडे तितकेच कडक प्रशासकीय नियम, ह्या दोन्हींच्या संगमामुळे आपली मतदान प्रक्रिया आज खूप जास्त अचूक, वेगवान आणि पारदर्शक झाली आहे. मग विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की सुरक्षित लोकशाहीचं भविष्य हेच आहे का? या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या Green Rudraksh Charitable Trustचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.